अखेर मंगळवारी मुंबईत माजी आमदार शिरीषदादा चौधरी आपल्या समर्थकांसह शिंदे सेनेत प्रवेश करून धनुष्य हाती घेणार आहेत. प्रवेशाबाबत माहिती देण्यासाठी अमळनेर निवासस्थानी त्यांची पत्रकार परिषद आयोजित केली होती.
नमस्कार. आज या कारणासाठी आपल्याला बोलवलं आहे की कित्येक दिवसापासून चर्चा चालू होती. या कारणासाठी आपल्याला बोलवलं आहे की कित्येक दिवसापासून चर्चा चालू होती की मी शिवसेना शिंदे साहेबांच्या गटामध्ये प्रवेश करणार आहोत. मला माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या ऑफिसमधून फोन आला आणि त्यांनी मला सांगितलं की काही लोकांना तुम्ही इथं घेऊन या आणि प्रवेश करून घेऊ. तर मला मंगळवारी संध्याकाळची वेळ मिळालेली आहे. काल मला अधिकृत तारीख आल्यामुळे मंगळवारी आम्ही सगळं म्हणजे मी स्वतः, नगरसेवक, माझे ग्रामपंचायतचे सरपंच, सदस्य, त्याचप्रमाणे नंदुरबारमधले नगरसेवक, माझे तळोद्यातले नगरसेवक, शहाद्यातले नगरसेवक आणि इथले महत्त्वाचे माझे सगळे कार्यकर्ते अमळनेरमधले, आम्ही सगळेजण जाऊन परवा मंगळवारी तिथं पक्षप्रवेश करणार आहोत. मंगळवारी संध्याकाळी शिवसेना शिंदे साहेबांचे यामध्ये प्रवेश करीत आहोत आणि यासाठी आपल्या सर्वांना मी इथं बोलवलेलं आहे. या प्रवेशामागचे कारण आमचं एवढंच आहे की अमळनेर नगरीचा सर्वांगीण विकास व्हायला पाहिजे. अमळनेरमध्ये विकासाची गंगा व्हायला पाहिजे आणि या हिशोबाने आपण येणाऱ्या आगामी निवडणुका असतील, जिल्हा परिषद असतील, ग्रामपंचायत असतील, नगरपालिका असतील, नगरपंचायत असतील, या सगळ्या नग निवडणुका आपण शिवसेना शिंदे गट या धनुष्यबाण या चिन्हावरच लढवण्याचं ठरवलेलं आहे आणि त्या पद्धतीने आजपर्यंत कार्य करणार आहोत. धन्यवाद.
जे माजी नगरसेवक सोडून गेले त्याबद्दल न बोलता आहेत त्यांना घेऊन प्रवेश घेणार असल्याचे ते यावेळी म्हणाले. नंदुरबार जिल्ह्यात वर्चस्व असल्याने त्या जिल्ह्यातील माजी नगरसेवक प्रवेश करणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले.
दादा, मधल्या काळात आपले काही समर्थक माजी नगरसेवक अ, राष्ट्रवादीमध्ये त्यांनी प्रवेश केला. आता तुम्ही अ, मंगळवारी प्रवेश करणार आहेत. कोणकोणते नगरसेवक किंवा आजी माजी काय तुमचे कोणते समर्थक त्या ठिकाणी प्रवेश करणार, काय सांगाल थोडं?
माझे सगळेच नगरसेवक जेवढे आहेत, आता जे गेले आहेत ते गेले आहेत, त्यांना व्यक्तिगत स्वातंत्र्य आहे. पण जेवढे माजी नगरसेवक आहेत माझे आत्ता जे श्रीदादा मित्र परिवाराचे, तेवढे सगळे आणि श्रीदादा मित्र परिवाराचे सगळे पदाधिकारी हे सगळे आम्ही प्रवेश करणार.
दादा, हा होणारा पक्ष प्रवेश सोहळा अमळनेरच्या राजकारणापेक्षा नंदुरबारच्या राजकारणाला डोळ्यासमोर ठेवून होतोय असं
तुमच्या बोलण्यावरून वाटतंय, कारण शिम- तुम्ही आत्ताच म्हटलं की नंदुरबार आणि शहादा असं असं
अहो, आता कसं आहे, शिवसेना या पक्षामध्ये मी प्रवेश करत असताना प्रॉपर मी सुरुवातीला नंदुरबारचा नगरसेवक होतो. आता पाच वर्षानंतर ज्या एरियात मी राहतो म्हणजे अमळनेरमध्ये, तर तिथलंच रेशन कार्ड होतं. शासनाचा नियम आहे, जो पाच वर्ष राहिला त्याला अतिक्रमित असेल तर त्याला रेग्युलाइज करून द्यायचं. आता मी इथलाच रेग्युलाइज होऊन गेलेलो आहे. तिथं असं आहे की तिथंही माझं वर्चस्व मोठं आहे जिल्ह्यामध्ये आणि इथंही माझं वर्चस्व आहे.
विद्यमान आमदार हे अपघाताने आमदार झाल्याचे चौधरी यांनी यावेळी म्हटले. इतकेच नव्हे तर उर्मट असल्याचे नमूद करत त्यांच्या कार्यकाळात सर्वाधिक खून झाल्याचा उल्लेख केला. खरा वाळू माफिया कोण यावरही चौधरी यांनी प्रकाश टाकला.
आणि नाही म्हटलं तरी अपक्ष उमेदवाराला ऐंशी हजार वोटिंग पडलेली, मागच्या रेशो घेतला तर सत्तर ऐंशी हजार वोटिंग ती आहे. काही ऍक्सिडेंट झाल्यामुळे काही लोक निवडून आले असतील, परंतु मनाने त्यांनी बी विचार केला की बुवा आम्ही निवडलेलो हे चुकीचे आहोत. कारण आपण सगळे पाहत होते इलेक्शनच्या वेळेस, इलेक्शनच्या वेळेस त्या व्यक्तीला लोकांनी काय प्रतिसाद दिला होता काय नाही आणि रिझल्ट काय आला, हा शॉक त्यांनाही बसलेला आहे.
म्हणजे थोडक्यात मतं चोरी झाली असं वाटतं का? मतांची चोरी झाली असं?
मतांची चोरी झाली का काय झालं हे त्यांना माहिती, पण कसे निवडणे हे तुम्हालाही माहिती. त्यामुळे मला जास्त राजकारणात घुसायची गरज नाही. मला सांगा ना तुम्ही काय विकास केला असं? जनता जसेच्या तसे.
त्यांच्या घरी कोणी गेलं त्यांना उद्धटपणे उत्तरं भेटत आहे. आज लोकप्रतिनिधी कसा असावा? सगळ्यांना हवा हवा असा वाटावा, परंतु सगळ्यांना नको नकोसा असणारा हा लोकप्रतिनिधी आहे. बोलणं उर्मट आहे, भाषण कसं करतात. त्यांनी सांगितलं होतं की दोन नंबरचा धंदा होऊ देणार नाही, वाळू माफियांना हे केले, स्वतः वाळू माफिया होऊन गेले, स्वतः दोन नंबरच्या धंद्यांचे हप्ते घेतात, स्वतः त्यांच्या कट्टर सेनेच्या मध्ये वाळू चोरी करतात. मग अशी जी व्यक्ती आहे की बोलतो काय आणि करतो काय, यावर लोक किती विश्वास ठेवणार? विकासाच्या ध्येय असं सांगा तुम्ही, विकासाचं काय कार्य इथं केलेलं आहे. आजही आपल्या अमळनेर नगरीमध्ये पाण्याची समस्या वाढते, गुंडगिरी वाढलेली आहे. त्यांच्या काळामध्ये जेवढे मर्डर झालेले आहेत तेवढे कुठल्याही याच्यात झालेले नाहीये. कोण शांतता आहे? व्यापारी शांत आहे, गोरगरीब शांत आहे का अमळनेर शांत आहे? सगळीकडे अशांतता आहे. कारण नेता उर्मट आहे, मग कार्यकर्ते बी उर्मट राहतीलच आणि त्या पद्धतीने अशांतता ही अमळनेरमध्ये राहणारच आहे.
पालिका निवडणुकीत महायुती झाली तर पक्ष नेतृत्वाच्या आदेशानुसार काम करण्याचे सुतोवाच त्यांनी यावेळी दिले.
माननीय शिंदे साहेब पक्षांनी जो निर्णय घेतला तो निर्णय आम्हाला मान्य राहील.
म्हणजे या क्षणाला माय
परंतु काल परवाच्या बातम्या आपण स्वतः बघितल्या असतील, वाचल्या असतील, आपण स्वतः बातमी दिली असतील की जिल्हा पातळीवर आम्ही युतीचे निर्णय घेऊ अशा पद्धतीने माननीय देवेंद्र भाऊही बोललेले आहेत, अजित दादाही बोलले आहेत आणि शिंदे साहेबही बोलले. आता वरून काय ठरतं काय नाही, पालकमंत्री साहेब आहेत, गुलाब भाऊ आहेत, आमचे नेते आहेत, ते सगळे ठरवतील ना, तर मार्ग निघेल. त्यावेळेसची परिस्थिती तशी राहील तसा मार्ग काढू,
म्हणजे वरती जर महायुती, आता महायुतीचं शासन आहे, त्यांनी जर ठरवलं मैत्रीपूर्ण लढत द्यायची असेल तर मग त्यांची भूमिका शेवटी मग तुम्हाला जुळवूनच घ्यावं लागेल.
तसं करून घेऊ ना. काय तर त्यांनी जे ठरवतील तेव्हा ना, आज तर काही ठरवलेलं नाहीये त्यांनी, ते ठरवतील तेव्हाच आहे.
माजी आमदार कृषीभूषण साहेबराव पाटील हे देखील शिंदे सेनेत प्रवेश करणार आहेत का, यावर ते काय बोलले ते पाहूयात.
माजी आमदार साहेबराव पाटील हे गुलाब भाऊंना भेटून शिवसेनेत प्रवेश करणारे त्यांनी शब्द दिलेला आहे आणि तसं राहील तर सोन्याहून पिवळं.
मंगळवारी ते पण येणार आहेत का मग का काही नाही?
मंगळवारी आता अजून माझा कॉन्टॅक्ट झाला नाही, पण मी करतो. ते आले तर सोबतच एका गाडीत जाऊ, एका बोनोटर दोघं बसू.
आरक्षण अनुसूचित जमातीचे निघाल्याने काही जण आरक्षण विरोधात आयोगाकडे गेले आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
पालिकेचे जे नगराध्यक्ष पदाचं आरक्षण आहे ते सर्व म्हणजे अनुसूचित जमातीचं निघालेलं आहे. म्हणजे असं म्हटलं जातं की काही जण कोर्टात गेले तर आरक्षण बदलणार आहे, काय सांगाल?
पहिली गोष्ट तर आपला देश हा सर्व धर्म समभाव आहे आणि प्रत्येकाला मतदानाच्या अधिकारासोबत नेता बनण्याच्या अधिकारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घटनेमध्ये लिहिलेला आहे. मग ह्या पंचवार्षिकमध्ये अनुसूचित जमातीचं आलं असेल तर बाकीच्यांना तो आनंद करायला पाहिजे, कारण तेही माणसं आहेत. आणि जे या विरोधात कोर्टात गेले असेल म्हणजे त्या समाजाच्या विरोधात ती व्यक्ती हे दिसून येतं. म्हणजे या लोकांना जे गोरगरीब आहेत, दलित आदिवासी आहेत, ज्यांना आहे यांना सत्ता द्यायलाच नको, फक्त सत्ता ही आपल्याच घरात पाहिजे या उद्देशाने ते गेलेले आहेत. सत्ताचे विकेंद्रीकरण होणं हे गरजेचं आहे. म्हणजे सगळ्यांच्या हातात सत्ता जाणं हे महत्वाचं आहे. आणि जे गेले असेल ते या समाजाच्या विरोधातले आहेत म्हणून ते जात आहेत.
नगराध्यक्ष कसा असावा यावर दादा काय म्हणाले ते पहा.
थोडक्यात नगराध्यक्षपद म्हणजे जो व्यक्ती असेल तो कसा असावा, तुम्हाला काय वाटतं? म्हणजे आता जे येणार
नगराध्यक्ष व्यक्ती हा सर्व गुण संपन्न असावा, तो लोकांमध्ये मिसळणारा पाहिजे.
प्रवेश झाल्यानंतर अमळनेरकर जनतेसाठी आनंदाची बातमी देऊ असेही माजी आमदार चौधरी म्हटले. ऐकूयात ते काय म्हणाले.
जसं मंगळवारी आमचा प्रवेश झाला तर काही पंधरा दिवस किंवा महिन्याभरामध्येच अमळनेरकरांना एक गोड बातमी येईल, ती त्यावेळेस आम्ही तुम्हाला सांगू.
कशा स्वरूपात असेल?
आहे ना, अमळनेर अमळनेरकर जनतेला लाभ राहील,
म्हणजे राज राजकीय भूकंप आहे का विकासाच्या दृष्टिकोनातून?
जनतेच्या विकासात जनतेला फायद्याची राहील अशी गोड बातमी आणू आम्ही.
वा, आम्ही बी राजकारण बाजूला ठेवून त्या घटनेची वाट बघू आतुरतेने.
नक्की नक्की welcome.